सर्वसाधारणपणे कर्क रास म्हणजे आईसारखी प्रेमळ, मायाळू आणि काळजी करणारी रास. सेवा करणे व दुसऱ्यांना मदत करणे हा या राशीचा स्वभाव. कोणत्याही बाबतीत व्यवहार न बघता भावनिक दृष्टिकोनातून विचार करणे हे या राशीचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीवर प्रेम करेल तिच्यासोबत मरेपर्यंत एकनिष्ठ राहील. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीसोबत लग्न करेल तिच्यासोबत मरेपर्यंत प्रामाणिक राहील. प्रेमात व संसारात आपल्या जोडीदाराला धोका देणे व विश्वासघात करणे हे कर्क राशीच्या व्यक्तीला कधीच जमत नाही आणि नकळत परिस्थितीमुळे जर कधी धोका द्यावा लागलाच तर त्यानंतर कर्क राशीची व्यक्ती मनातून स्वतःला कधीही माफ करू शकत नाही. पैशापेक्षा प्रेम, फायद्यांपेक्षा माणसे महत्त्वपूर्ण समजणारी एकमेव रास म्हणजे कर्क रास. मित्रमैत्रीण, प्रियकर प्रेयसी, पती पत्नी यांचे डोळे झाकून विश्वास ठेवावा अशी अशी रास म्हणजे कर्क रास. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या षडविकारांना जिंकणारी एकमेव रास म्हणजेच कर्क रास. वागणे, बोलणे यानुसार प्रत्येक राशीची माहिती घेतली तर कर्क राशीमध्ये कोणतीही कोणत्या राशीची व्यक्ती सर्वात जास्त योग्य आहे हे लक्षात येईल. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील पहिला भाग म्हणजे आपण असतो आणि सातवा भाग हा आपल्या वैवाहिक जोडीदाराचा असतो. जर समजा आपण आपली राशी कर्क आहे असे समजले आणि त्यानुसार कुंडली मांडली तर कर्क राशीच्या कुंडलीत सातव्या भावात मकर राशी येते. म्हणूनच कर्क राशीच्या व्यक्तींसाठी लग्न व संसार करण्यासाठी मकर राशीची व्यक्ती सर्वात जास्त प्रामाणिक, उपयुक्त व महत्त्वपूर्ण ठरते. आता हा ज्योतिषशास्त्रातील नियम दैनंदिन जीवनात कसा अनुभवायला येतो हे आपण बघणार आहोत. आपण वर कर्क राशीची वैशिष्ट्ये पाहिली, आता आपण मकर राशीची वैशिष्ट्ये पाहूया. मकर राशीवर शनिग्रहाची मालिका आहे. मकर रास ही जीवनातील कोणत्याही बाबतीत भावनिक दृष्टिकोनातून विचार करत नाही, तर व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करत असते. मकर राशीच्या व्यक्ती प्रेम व संसार करताना सुद्धा व्यावहारिक विचार करत असतात. भावनेच्या भरात वाहून जाऊन कोणताही निर्णय घेणे अशी चूक मकर राशीची व्यक्ती कधीच करणार नाही. योग्य काय, अयोग्य काय, बरोबर काय आणि चुकीचं काय, चांगले काय आणि वाईट काय याची माहिती मकर राशीच्या व्यक्तीला अन्याय झालेला कधीच खपत नाही. जेथे अन्याय होईल, चुकीचं वाईट असेल तेथे मकर राशीची व्यक्ती त्याविरुद्ध उभी राहून संघर्ष करताना तुम्हाला दिसेल. अन्याय, अत्याचार, फसवणूक, भ्रष्टाचार त्याविरुद्ध लढणाऱ्या व्यक्तीच्या कुंडळ्या जर तुम्ही पाहिल्यात तर त्यामध्ये मकर राशीच्या व्यक्ती जास्त प्रमाणात असल्याचे तुम्हाला दिसून येईल. भावनिक दृष्टिकोनातून विचार करताना व्यक्ती फसू शकते किंवा तिला फसवले जाण्याची शक्यता असते, सर्वात जास्त प्रमाणात असते. पण व्यवहारिक दृष्टिकोनातून विचार करताना व्यक्ती कधीही फसू शकत नाही किंवा तिला फसवले जाण्याची शक्यता सर्वात कमी प्रमाणात असते. संसार करत असताना भावना जेवढी आवश्यक आहे तेवढाच व्यवहारिक दृष्टिकोन पण आवश्यक असतो. म्हणजेच पन्नास टक्के भावना आणि पन्नास टक्के व्यवहार आवश्यक असतो. संसारात केवळ हृदय महत्त्वपूर्ण नसते तर मेंदू पण महत्त्वपूर्ण असतो. ज्या संसारात मेंदू आणि हृदय हे दोन्हीही काम करत असतात तोच संसार सर्वात जास्त यशस्वी होतो. म्हणूनच कर्क राशीची पत्नी व मकर राशीचा पुरुष किंवा कर्क राशीचा पुरुष व मकर राशीची पत्नी ही जोडी संसार यशस्वी करून दाखवू शकतात. निसर्गाचा नियम आहे की जी गोष्ट आपल्याकडे नाही ती गोष्ट ज्या व्यक्तीकडे आहे तिच्याकडे आपोआपच आपण आकर्षित होतो. कर्क राशीकडे व्यावहारिक दृष्टिकोन नसतो आणि मकर राशीकडे भावनिक दृष्टिकोन नसतो. म्हणून तर या राशीची व्यक्ती एकमेकांकडे नैसर्गिक नियमानुसार आकर्षित होतात. त्या व्यक्ती एकमेकांसाठी पूरक व योग्य आहेत. म्हणूनच कर्क आणि मकर राशी या दोन्ही राशी मैत्री, प्रेम आणि व्यवहारासाठी सर्वोत्तम जोडी समजली जाते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.